स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जतमध्ये राहणाऱ्या विवाहित महिलेनं गळफास घेत आत्महत्या केली आहे. 32 वर्षीय उर्मिला उर्फ नम्रता नरेश महाडिक असं आत्महत्या करण्यात आलेल्या महिलेचं नाव समोर आलं असून ती कर्जत दहिवली येथील राहणारी होती. ही आत्महत्या नसून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप आता मयत विवाहित महिलेच्या माहेरच्या मंडळींकडून करण्यात आलाय. मयत महिलेचे माहेर हे खालापूर तालुक्यातील सारंग चौक येथील आहे. दरम्यान याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात मयत महिलेचा पती नरेश, सासू आणि दीर तसंच जाव यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. खालापूर तालुक्यातील सारंग चौक येथे राहणारे 53 वर्षीय शांताराम लक्ष्मण पवार यांची मुलगी उर्मिला उर्फ नम्रता हिचे 2013 मध्ये कर्जत तालुक्यातील कर्जत दहिवली येथे राहणारे नरेश अनंता महाडिक यांच्यासोबत विवाह झाला होता. नम्रता आणि नरेश यांना एक 9 वर्षाची मुलगी आहे. नम्रता ही शासकीय कृपा महिला वसतिगृहात नर्स म्हणून काम करत होती. तर नम्रतानं 5 ऑक्टोबर रोजी राहत्या घरात रात्री गळफास घेत आत्महत्या केल्याचं सासरच्या मंडळींकडून सांगण्यात आलं. कर्जत येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं. दरम्यान या घटनेनंतर एक धक्कादायक घटना समोर आली. मयत नम्रता नरेश महाडिक हिनं ही गळफास घेत आत्महत्या केली नसून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप माहेरच्या मंडळींकडून म्हणजेच वडील शांताराम पवार यांनी केलाय. यावेळी शांताराम यांनी मुलगी नम्रता हिचे पती नरेश महाडिक हे लग्न झाल्यानंतर सतत पैशाची मागणी करून हुंडा मागत होते. यावरून घरात सासू, दीर आणि जाव हे देखील त्रास देत होते अशी माहिती दिली. त्यातच मुलीचे पती नरेश याचे आपल्या भावाच्या पत्नीसोबत अर्थात जावेसोबत अनैतिक संबंध होते म्हणून आरोप करण्यात आलाय. मुलगी नम्रता हिला हा प्रकार समजला होता आणि म्हणून तिनं पती नरेश याला विरोध करत होती. तर याबाबत सासूला देखील माहिती देण्यात आली होती, परंतु याकडे सासरच्या मंडळींचं होत असलेलं दुर्लक्ष आणि पती नरेश याचे भावाच्या पत्नीसोबत वाढत चाललेले अनैतिक प्रेमसंबंध यामुळे नम्रतानं माहेरील कुटुंबाला म्हणजेच आईकडे ही माहिती फोनवर दिली होती. याबाबत मयत मुलीचे वडील शांताराम यांनी हे प्रकरण वाढत जाऊ नये म्हणून मुलीचे पती नरेश यांना समजवण्याचा प्रयत्न केला. एकूणच हे प्रकरण सुरू असल्यानंच मयत नम्रता हिनं मरणाच्या त्या दिवशी सकाळी माहेरी फोन करून ही माहिती पुन्हा माहेरी दिली. त्यावरून घरात वाद झाल्याचं माहेरच्या मंडळींकडून सांगण्यात आलं होतं.
दरम्यान सासरच्या मंडळींकडून 5 ऑक्टोबर रोजी रात्री शांताराम यांना कॉल आला. यावेळी त्यांना कर्जत येथे बोलावून घेतलं. तर शांताराम हे पत्नी आणि मुलगा या कुटुंबासोबत मुलीच्या सासरी कर्जत येथे पोहोचले. कर्जत उपजिल्हा रुग्णालयात मुलगी नम्रता ही रुग्णालयाच्या बेडवर मृत अवस्थेत दिसून आली. तिनं गळफास घेतल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान नम्रता ही मृत्यूच्या दिवशी उशिरा आपल्या माहेरी आईसोबत फोन कॉलवर बोलत असताना ती गळफास कशी घेऊ शकते म्हणून माहेरच्या मंडळींकडून शंका उपस्थित करण्यात आली आहे. तर नम्रता सांगायची की मी कधीच आत्महत्या करणार नाही. दरम्यान मयत नम्रताचे वडील शांताराम यांनी आता सासरच्या मंडळींनी तिचा गळा घोटल्याचा आरोप केलाय. गळफास लावून तिला जीवे ठार केले म्हणून हा आरोप केला असून पती नरेश आणि सासू त्याचबरोबर भाऊ आणि त्याची पत्नी अर्थात जावे विरोधात गंभीर आरोप करत कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. एकूणच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड या मयत मुलीच्या कुटुंबाला कशा प्रकारे न्याय मिळवून देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.